नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गणपती विसर्जनाच्या दिवशी बोला हा मंत्र. घरातून निघताना हा मंत्र बोलावा. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरोघरी किंवा मंडळांमध्ये गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे, गणपती बाप्पा विराजमान झाले आहे आणि आता काही दिवसातच गणपती बाप्पा चे आपण विसर्जन करू. गणपती बाप्पा आपापल्या घरी जातील. कोणाचे दीड दिवसाचे असतील, कोणाचे पाच दिवसाचे, कोणाचे सात दिवसाचे, तर कुणाचे अकरा दिवसाचे गणपती विराजमान असतील. आणि आता हळूहळू गणपती विसर्जन सुद्धा सुरू होईल. तर जेव्हा आपण आपल्या घरातल्या गणपतीचे विसर्जन करतो तेव्हा गणपतीसमोर आपण उभं राहायचं, हातात अक्षत आणि थोडे फूल घ्यायचे, म्हणजे थोडे तांदूळ आणि थोडे फूल आपल्या उजव्या हातात घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्र फक्त एक वेळेस बोलायचा आहे. हा मंत्र फक्त एक वेळेस तुम्हाला बोलायचा आहे आणि त्यानंतरच गणपती बाप्पाची मूर्ती हलवायची आहे. हा मंत्र विसर्जनाचा मंत्र आहे. आपण विसर्जन असंच करून टाकतो, नैवेद्य दाखवला, आरती केली, गणपती उचलला, गेलो विसर्जनाला. पण हे मुळात चुकीचं आहे. जसं आपण प्राण प्रतिष्ठा करतो, गणपतीची स्थापना करतो, तसंच गणपतीचे विसर्जन सुद्धा विधिवत पद्धतीने व्हायला पाहिजे. आता विधिवत पद्धतीने भरपूर लोकांना करता येत नाही, मग त्यासाठीच हा एक मंत्र आहे. उजव्या हातात नैवेद्य दाखवला गेला, आरती झाली, नैवेद्य दाखवा, आरती करा आणि मगच घरातल्या मुख्य पुरुषाने किंवा मुख्य स्त्रीने उजव्या हातात किंवा सगळ्यांनी थोडे थोडे अक्षत घ्यायचे, थोडे थोडे फूल आपल्या उजव्या हातात घ्यायचे आणि त्यानंतर एक वेळेस हा मंत्र बोलायचा. हा मंत्र म्हणजे गच्छ गच्छ सूरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर मम पूजा गृहीतमेवाम पुनरागमनायच. आणि त्यानंतर हे आपल्या हातातलं जेही आपण फूल अक्षत घेतले असेल सगळ्यांनी, ते गणपतीच्या चरणाकडे, पावलाकडे टाकून द्यायचे. नमस्कार करायचा आणि त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती हलवायची आणि मग विसर्जन आपण करू शकतो. हा मंत्र तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि गणपती विसर्जनाच्या दिवशी हा मंत्र नक्की बोला, फक्त एक वेळेस. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.